रुई येथील बकरी चोरी करणारी टोई जेरबंद मुरलीधर कांबई कोल्हापूर स्थानिक गुन्हे अन्वेषण पथकाने बेकरी चोरी केल्याप्रकरणी रुई येथील फैजल रफीक वय वर्ष वीस व पारस बाबा वीस दोघे राहणार रुई या तालुका हातगणी जिल्हा कोल्हापूर यांना अटक करून त्यांच्याकडून एक लाख रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त आला आहे वरिष्ठ पोलीस अधिकारी यांनी कोल्हापूर जिल्ह्यातील सर्व प्रकारच्या चोरीचे गुन्हे उघडकीस आणण्याच्या सूचना स्थानिक गुन्हे अन्वेषण पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांना दिल्या होत्या कुलिष्ठांच्या सूचनेप्रमाणे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांनी आपल्या पथकातील वेगवेगळे तपास पथके तयार करून चोरीचे गुन्हे उघडकीस आणण्याचा तपास करीत असताना रोई येथील फैजल कुमनाय आणि त्याच्या साथीदारांनी बकरी सोडलेली असून ती बकरी विक्री करून आलेल्या पैशाची वाटणी करण्यासाठी आयती फाटा येथे येणार असल्याची माहिती पोलीस अंमलदार अशोक पवार यांना मिळाली मिळालेल्या माहितीनुसार स्थानिक गुन्हे अन्वेषण पथकाचे पोलीस उपनिरीक्षक जालेंद्र जाधव हो। यांच्या पथकाने आयती फाटा येथे जाऊन फैजल कुमनाय व पारस पुजारी या दोघांना एका अल्पवयीन मुलाला ताब्यात घेऊन त्याची अंगधरती घेतली असता त्यांनी चोरीतील बकरी विकून आलेल्या तीस हजार रोख रक्कम मिळाली सदर बकरी चोरीचा हातकणी पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल झाला असून त्यांनी गुन्ह्याची कबुली दिली आहे सदर आरोपीकडून तीस हजार रुपये रोख रक्कम आणि गुन्ह्यात वापरलेले वाहन सत्तर हजार रुपये किमतीच्या सह एकूण एक लाख रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करून आरोपींना पुढील तपासासाठी हातकणी पोलिसांच्या ताब्यात दिली आहे ही कारवाई स्थानिक गुन्ह्यानिष्ठांचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळंबकर पोलीस उपनिरीक्षक जालिंदर जाधव पोलिस अशोक पवार अरविंद पाटील संजय पडवळ विजय इंगळे सुहित मर्दाने संदीप बेंद्रे एकनाथ कदम नवनाथ कदम आणि हंबीर आतिक केले आहे